बदलापूरमध्ये दोन चिमुकलींवर एका नराधम स्वच्छता कामगाराने अतिप्रसंग केला. अशा घटनेकडे डोळेझाक करून चालणार नाही आणि सारवासारव करणं तर अजिबातच मान्य नाही. एकीकडे ही घटना जितकी उद्विग्न करणारी आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात विपक्षाची वृत्ती खेदजनकही आहे.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली त्यामुळे देखील मोठा रोष व्यक्त केला आहे, पण त्याबाबत सरकारचा राजीनामा तुम्ही मागितला नाही.
त्यावेळी ममता बॅनर्जी अतिशय संवेदनशीलपणे त्यांनी पटपट रिॲक्शन दिली होती. ममता दिदी या एक अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री या राज्याच्या आणि देशाच्या एक मोठ्या नेत्या आहेत.
यांच्या हेतूंवर शंका तेव्हा उपस्थित होते जेव्हा राहुल गांधी हाथरसच्या एका बलात्कार पीडितेची भेट घ्यायला कायदा मोडून पोहोचतात, मात्र कोलकाताच्या बलात्काराला अंगावर पडलेल्या पालीसारखं झटकून देतात.
कोलकाता भैया, यहाँ पे मैं इस इंसिडेंट में आया हूँ, मैं यहाँ इस मामले में आया हूँ. आप, मैं जानता हूँ कि आप इस मामले को उठवाना नहीं चाहते हो, आप डिस्ट्रैक्ट कराना चाहते हो.
सत्य तथ्य आम्ही मांडत राहू, विचार शेवटी जनतेलाच करायचा आहे.